नमस्कार, Suvarnas recipe marathi आज आपण आंब्याचं रायतं कसं बनवायचं, रायत्यासाठी आंबे कसे निवडायचे, आंब्याचा कोणता प्रकार रायत्यासाठी वापरायचा याची संपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर आंब्याच्या रायत्यासाठी असे रायवळ आंबे घ्यायचे. हे आंबे अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवले आणि नंतर चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा वरचा चीक असतो तो निघून जातो. त्यानंतर देठाकडचा भाग आपण कट करून घेऊया. देठाकडचा भाग कट करून झाला की आंबा आतून व्यवस्थित आहे की नाही याचीसुद्धा खात्री करून घ्यायची. म्हणून आंब्याचं वरचं साल आहे ते थोडं थोडंसं बाजूला करून घ्यायचं आणि त्यानंतर आंबा आतून व्यवस्थित आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. तर वरचं साल सगळं व्यवस्थित बाजूला करून घेतल्यानंतर आंबा आतून व्यवस्थित आहे याची खात्री झालेली आहे. तर आता आपण दुसरा आंबा बघूया. त्याचा देठाकडचा वरचा भाग कापून घेऊया आणि हा आंबा वरून तरी चांगला दिसतोय, आतून बघूया कसा आहे तो. तर वरचं साल मी थोडंसंच ओपन केल्या केल्याच मला समजलं की हा आंबा आतून खराब आहे. याला आता वेळीच बाहेर काढूया, म्हणजे आपलं पुढचं काम खराब होणार नाही. तर 4 आंबे घेतले होते मी, त्यातले 3 आंबे अगदी व्यवस्थित निघालेले आहेत, चांगले निघालेले आहेत. तर सगळे आंबे व्यवस्थित चेक करून झालेले आहेत. आता हे आंबे आपण रायत्यासाठी वापरू शकणार आहोत. आता काय करायचं आहे, मी एका बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं होतं, एक ग्लासभर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये जे आपण आंबे चेक करून घेतलेले आहेत ना ते यात घालूया. तीनही आंबे घालून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करायचं पाण्यामध्ये आणि त्यानंतर याला झाकण लावून 5 मिनिट वाफवून घेऊया. 5 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं, आंबे पुन्हा वर खाली हलवून घ्यायचे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित सगळीकडे शिजले जातील. पुन्हा आता याला 10 मिनिट आपण झाकण लावून शिजवून घ्यायचे आहेत. इथे गॅस लो टू मीडियम ठेवायचा, अगदी फास्ट गॅसवर शिजवू नका, नाहीतर ते पाणी आतलं आहे ते पूर्ण आटून जाईल. पुन्हा एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आंबे अगदी चांगले व्यवस्थित शिजलेले आहेत. गॅस बंद करूया आणि शिजलेला आंबा एका बाऊलमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. थोडासा थंड झाला की मग आतली जी कोय असते, आंब्याची पायरी असते, ती वेगळी करायची. त्याला भरपूर सारा पल्प असतो. त्यानंतर सालीमध्ये जो पल्प असतो ना तो सगळा काढून घ्यायचा आहे चमच्याने. तर तीनही आंब्याचा पल्प जो आहे तो मी अशा प्रकारे काढून घेणार आहे.
तर इथे तीनही आंब्याचा पल्प जो आहे तो काढून घेतलेला आहे आणि आंबे मस्त शिजलेले आहेत, हे रायत्यासाठी तयार आहेत. फोडणी करायची आहे, त्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची, 1 चमचा ठेचलेला लसूण चांगला परतवून घ्यायचा, पाव चमचा हिंग घालायचा आहे यामध्ये आता. तर पाव चमचा हिंग आणि त्यानंतर आपला घरचा साठवणीचा मसाला. तर मी इथे लाल मालवणी मसाला अर्धा चमचा आणि ही भाजलेली धनाजिरा पावडर, चांगलं हे मसाला जो आहे तो चांगला एक 2-3 मिनिट या तेलामध्ये परतवून घ्यायचा. गॅस अगदी बारीक ठेवायचा. आता मसाला चांगला भाजला की मग जो आपला पल्प तयार करून घेतलेला आपण आंब्याचा तो यात घालून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचा आणि आंब्याचंच ते थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्हाला आंब्याचं पाणी वापरायचं नसेल तर गरम पाणी वापरू शकता. चवीपुरतं मीठ आणि 3 चमचे गूळ घालणार आहे. गुळामुळे रंग तर अप्रतिम येणार आहे आणि चवसुद्धा चांगली येते. एकदा छान मिक्स करून घ्यायचं. गॅस लो टू मीडियम ठेवायचा. आता यावर झाकण लावून एक 5 मिनिट मस्त उकळी आणून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आंबा, मसाला आणि गूळ मस्त एकजीव झालेला आहे आणि आपलं रायतं जे आहे ते तयार आहे. हा जो रस दिसतोय ना, ह्या रसबरोबर तुम्ही भाकरी, भातसुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. तयार आहे चमचमीत आंबट गोड तिखट चवीचं आंब्याचं रायतं. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झालेली आहे मला पटकन कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा पटापट शेअर करा आणि असं छान छान रेसिपीसाठी खूप साऱ्या लाईक्स आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.